अखेर प्रणवची गोष्ट संपली, <clears throat> पण तितक्यातच गाडी बंद पडली. छे, नको तिथे नको त्यावेळी कशी काय बंद पडते ही गाडी, असा विचार सर्वांच्याच मनात होता. तो दूर सारत सर्वजण गाडीतून खाली उतरले. काय करावं ते कळेना. सगळेजण इकडे तिकडे फिरत असताना <clears throat> मी आणि कुणाल गाडीकडे पाहिलं. अखेर गाडी नीट केली. सर्वांना पुन्हा गाडीत बसण्यास सांगितलं. सगळे गाडीत बसले. आम्हीही बसलो. गाडी सुरू झाली. गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत पुन्हा प्रवासाला सुरुवात झाली. निम्मा प्रवास पार पडताच प्रणवने तोंड उघडलं. कुणाल, पनवती आहे तुझी गाडी. नको त्या वेळेला नको त्या ठिकाणी कशी काय बंद पडली? त्यात गाडीची किंवा कोणाची काही चूक नाही. मला वाटतं प्रेम, मानव, पांचाळ यांना प्रेम, तन्मय पाटील पांचाळ यांना आपण आणलं नाही म्हणून त्यांनी शाप दिला असणार बहुतेक होलसेलमध्ये. पण आधी मी चुकून मानवचं नाव घेतल्याने तो भडकला. मी तुमच्यासोबतच आहे आणि जरी नसतो ना तरी शाप वगैरे दिला नसता, लालची नाही आहे मी, त्याने चिडून म्हटलं. सॉरी, मी म्हटलं आणि पुन्हा पुढे पाहिलं. मला भूक लागली आहे या गोंधळात, ओमकार म्हणाला. घे. मी त्याच्याकडे चिप्सचं पाकिट सरकवलं. मग बाकीच्यांनाही दिलं. मी मात्र खाऊ शकत नव्हतो. माझ्या नावाचं बाजूला काढून ठेवण्यात आलं. पुढे जेव्हा कुणाल ड्रायव्हिंग करेल तेव्हा मी खाणार असं ठरलेलं. अर्ध्या तासाने डोळे जड झाले. साल्यांनो, तुम्हीही मराल आणि मलाही मारून घालाल. लवकर कोणीतरी कथा वगैरे सांगायला सुरुवात करा, म्हणजे डोळ्यावरची झोप तरी जाईल सर्वांच्या, मी म्हटलं. हो, आधीच दोन कथा झाल्या आहेत. मी आणि कुणालने सांगितल्यात त्या. आता बाकीचं कोण सांगणार, प्रणवने म्हटलं. मी सांगू का, मानवने विचारलं. सांग, मी उत्तर दिलं. जम्मू काश्मीरच्या दहशतवादी हल्ल्याबद्दल ठाऊक आहे का तुम्हाला, तो म्हणाला. हो आहे, मी म्हटलं. त्याचवर आधारित पुढची कथा तयार केली गेली आहे, ऐका तर, तो म्हणाला.
आणि सांगू लागला. काळ एप्रिल 2025, स्थळ जम्मू काश्मीर, हॉटेल. तर त्या दिवशी सकाळची वेळ होती. लोक बागेत फेरफटका मारून आलेली. सर्वांनी ब्रेकफास्ट वगैरे केला आणि बाहेरच्या लॉनमध्ये गप्पा मारत बसले. मध्ये कित्येक काळापूर्वी दहशतवादी हल्ला झाला होता, तेव्हा या जम्मू काश्मीरकडे कोणी फिरकतही नव्हतं. पण आता ते सगळं थंडावल्याने लोकांचे पुन्हा इकडे फेरे सुरू झालेले. तर असेच गजानंद आणि विनायक नावाचे दोन 50शी गाठत आलेले मित्र तिथे पोचलेले. हो, सहकुटुंब सहपरिवार, कारण गजानंद आणि त्याचा मित्र विवेक, आपण नाव चेंज करूया, गजानन आणि विवेक या दोघांचाही वाढदिवस 3 दिवसांवर आलेला. तर तोच साजरा करण्यासाठी त्यांची फॅमिली त्यांना तिथे घेऊन आलेली. शिवाय नातवंडांना उन्हाळी सुट्टीही झाली असती, त्या निमित्ताने तिथे पोचलेले. सकाळची वेळ होती. सगळेजण फेरफटका मारून लॉनमध्ये गप्पा मारत बसलेले. लहान मुलांचे पकडापकडी, क्रिकेट, फुटबॉल वगैरे असे खेळ सुरू होते. तरुण आपापल्यामध्ये मशगूल, फोटो काढण्यात वगैरे हो, आणि म्हाताऱ्यांच्या गप्पा रंगलेल्या. असा वेळ पुढे सरकत होता. सगळं काही एकदम आलबेल आणि मजेत होतं. पण या आनंदाला कोणाची तरी नजर लागली. धडाधड हवेत गोळीबार काढल्याचा आवाज आला. सर्वांनी वळून पाहिलं. काही बुरख्यातली लोक तिथे होती. त्यांना पाहून यांनी ओळखलं की दहशतवादी आल्यात, पण त्यांचा विश्वास बसेना. त्यांनी डोळे उघडून बंद करून पुन्हा तिथे पाहिलं, पण पुन्हा तेच, हे स्वप्न नाही, हे वास्तव आहे, हे अखेर त्यांना कळलं. पुन्हा दहशतवादी हल्ला होणार हे त्यांनी ओळखलं. त्या जाडजूड मिशीवाल्यांनी बुरखा पांघरलेल्या अवस्थेत पुरुषांची एक लाईन करायला सुरुवात केली. अर्थात बंदुकीच्या धारेवर बायका पोरांना बाजूला केलं, सर्वांना लाईनीने उभं केलं. पुरुषांची एक लाईन आणि <clears throat> बायका पुरुष आजूबाजूला उभे होते. सर्वांचा पुरुषांची एक लाईन आणि बायका पोरं एका बाजूला उभे केलेले. त्यांच्या डोळ्यातून आसवे गळत होती. आता आपल्या पुरुषांसोबत काय होणार, <clears throat> आपल्या बाबांचं काय होणार, आजोबांचं काय, या विचाराने प्रत्येक नातवंड मुलगा टेन्शनमध्ये आलेले. काय घडणार ते कोणालाच कळत नव्हतं. तेवढ्यात ते नक्षलवादी तिथे पोचले. त्यांनी लाईनीतील प्रथम क्रमांकाला उभ्या असलेल्या मुलाकडे पाहत विचारलं, बोल, तू हिंदी है या मुसलमान? हिंदू, तो कसा तरी घाबरत म्हणाला. गोळीबार निघाला. 2 गोळ्या झाडल्या गेल्या. जागच्या जागी त्याला ठार करण्यात आलं. मग ते त्याच्या मागच्यापर्यंत पोचले. बोल, तू हिंदू है या मुसलमान? मुसलमान, त्याने उत्तर दिलं. ठीक है, नाम बता तेरा, त्यांनी विचारलं. इरफान, त्याने थोडासा विचार करत उत्तर दिलं. सच में? हा हा भाईजान, तो म्हणाला. ठीक है, कपडे उतार, ते म्हणाले आणि सर्वांसमोर त्याला नागडा केला. मुस्लिमांची जी खूण असते ती त्याच्याकडे नव्हती. खोटं बोलल्याचं त्यांना कळलं. त्यांनी त्या रागात त्याला 6 गोळ्या घालून जागच्या जागी ठार केलं. असं करत करत ते प्रत्येक पुरुषाला तोच प्रश्न विचारत. असं करता करता ते एका मुलापाशी पोचले. त्याचं नुकतंच लग्न झालेलं. हनीमूनसाठी ते तिथे आलेले. त्याला त्यांनी तोच प्रश्न विचारला. त्याने आपलं खरं नाव सांगताच त्याने डोक्याला बंदूक ताणली. त्याची बायको तिथे आली आणि म्हणाली, यांना मारायचं असेल तर यांच्याबरोबर मलाही मारा. पण त्या क्रूरकर्मांनी हसत तिला बाजूला केलं आणि त्याला संपवलं. आता ते गजानन काकांजवळ पोचलेले. त्यांनी गजानन काकांना विचारलं, बोल, तू हिंदू है या मुस्लिम? त्यांनी हसत हसत मैं हिंदू हूँ असं म्हटलं. लेकिन एक बात बताओ जनाब, हमें सभी आदमी लोगों को तुम मार दोगे, फिर इन औरतों का और इन बच्चों का क्या करोगे? पण त्या उलटा काळजाच्या हलकटांनी हसत उत्तर दिलं, तुम्हारे मरने के बाद ये औरतें, ये बच्चे, इनकी तुम्हारी दौलत सभी मेरी ही और हमारे टीम की ही तो होगी. लेकिन बताओ, तुम्हारी आखिरी इच्छा क्या है? सर्व पुरुषांना जे वाचले त्यांना समोर आणण्यात आलं. तिथे त्यांच्या परिवाराशी गळाभेट करून देण्यात आली. सगळ्यांच्या डोळ्यात आसवे होती. सर्वांनी एकमेकांकडे पाहिलं. तेवढ्यात गजानन काकांचा विवेकने हात धरला आणि म्हणाला, हसून हसून म्हणाले, गजा, मी तुझी लहानपणापासून मी सोबत सोडली नाही आणि आता पण सोडणार नाही. जे होईल ते होईल. तुम्हाला गोळ्या मारायच्या असतील तर आम्हा दोघांना एकसाथ मारा. त्यांनी नक्षलवाद्यांनी हसतच आपकी ये ख्वाहिश पुरी होगी असं म्हणत दोघांना एकसाथ गोळ्या घातल्या. भारतासाठी दोन लोकांनी अजून बलिदान दिलं आणि अशा या अतृप्त आत्म्यांना, अशा या भारतासाठी बलिदान देणाऱ्यांना ऑल एंटरटेनमेंटचा मानाचा मुजरा. मानवने कथा संपवली. सर्वजण दुःखात होते. खरं या नक्षलवाद्यांचं अतीच होतंय. आपल्याच देशात घुसून आपल्याला.
Button. East PM. In list. Double tap to activate. Double tap and hold to long press.
तेवढ्यात फोन वाजला. त्याच्याकडे दुर्लक्ष करत बाकीचे पुन्हा बोलू लागले. खरंच आपल्याच देशात घुसून आपल्याला तुम कोणसे धर्म के हो असं विचारण्याची त्या मुसलमानांची हिंमतच कशी होते? त्यांना इथे राहायचं नव्हतं म्हणून पाकिस्तान दिला, तर तिथून सुद्धा आपल्यावर मर्जी दाखवतात ही लोक. काय समजतात का हे स्वतःला? मी चिडून त्वेषाने म्हटलं. बरोबर आहे रे, पण तुझे हे मत त्यांच्यापर्यंत पोचवणार कोण? शेजारी बसलेला प्रणव म्हणाला. त्यांच्यापर्यंत हे मत पोचलंच नाही पाहिजे मित्रा, तशी माझी अपेक्षाही नाही. कारण त्या उलट्या काळजांच्यांना कितीही सांगितलं तरी ते सुद्धा.
Notification available. To access, swipe down with your fingers.
तेवढ्यात पुन्हा नोटिफिकेशन आली, पण त्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा बोललो. कदाचित मैत्रिणीचे असेल असा विचार केला आणि मोबाईल खिशात ठेवून पुन्हा बोलू लागलो. तर मी काय म्हणत होतो, आधी तो मेसेज चेक कर, प्रणव म्हणाला. नको, असू दे, नंतर चेक करेन, मी म्हटलं आणि पुढे बोलू लागलो. त्यांना कळालं तरी ते सुधारणार आहेत का माझं मत? कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच मित्रा. ते नक्षलवादी असो किंवा किंवा एखाद्याची सावत्र आई. मी डोळ्यात पाणी आणत म्हटलं. कुठलाही संदर्भ कुठेही जोडू नकोस, मित्र म्हणाले. ते असो, काहीही म्हणा, कथा छानच होती. मी तुला 100 पैकी 100 मार्क देतो होलसेलमध्ये, मी म्हटलं. पुन्हा एकदा गाडीत शांतता पसरली आणि या शांततेत गाडीचा एकसुरी आवाज मात्र घुमत होता. अर्ध्या तासाने आम्ही आमच्या कॅम्पिंगच्या ठिकाणी पोचलो, पण थकलो नव्हतो. मित्रांसोबतच्या प्रवासाची हीच मजा असते. थकवा जरी असला तरी तो जाणवतच नाही. दिवसभराचा ऑफिसमधला क्षीण क्षणात निघून जातो आणि प्रवासाची एक अलगच मजा आपल्यात संचारते. पुढची कथा कोण सांगणार, मी विचारलं आणि जंगलातून कोल्ह्याची कोल्हेकोई ऐकू आली.